तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट, तुमचा शिवप्रेमी दोस्त Prabhat डोंगरे तुमचं स्वागत करतो अजून एक नवीन फोर्ट्स ऑफ महाराष्ट्राच्या सिरीजमध्ये. तर आज आपण आहोत कोथळीगडमध्ये आणि पाठचा जो गाव आहे तो पेठ गाव आहे. कोथलीगडचा जो ट्रॅक आहे तो आज आपण या सिरीजमध्ये दाखवणार आहोत. तर आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणारी जी सिरीज आहे ती फोर्ट्स ऑफ महाराष्ट्र आहे आणि हेच सिरीज आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. चला मग. या लहान चिमुकल्याला बघा कसा तो आपल्या आईच्या पाठीशी, आईच्या भरोश्यावरती पाठी तिला पकडून बसलाय, जेणेकरून जी बाईक राईड आहे तो एकदम चांगल्या प्रकारे सकाळ सकाळी एन्जॉय करतोय. आणि आता आपण आहे मानखुर्द वाशी रोडला. ज्या गोष्टीची भीती असते तीच गोष्ट झाली, ट्रॅफिक. आता हा ट्रॅफिक जॅम कितपर्यंत आहे तो आपल्याला आयडिया नाही. सकाळी 7:30 वाजता आपण आपल्या राईडची सुरुवात केली. सूर्योदयाला नमस्कार करून आपण निघालो ओल्ड मुंबई गोवा हायवेवरती. कोथलीगड हा समुद्र सपाट भागावरून 472 मीटर उंचीवरती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यास करत असत. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याचा फार महत्त्व होते. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार. गडावरील त्याचा माणूस माणकोजी पांढरे यांच्या ताब्यात त्यांनी गड दिला. शिवकाळात स्वराज्याचा मुन्शी असणारा काझी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबला फितूर झाला होता. त्यांनी माणकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात माणकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपले लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडावर प्रवेश दिला आणि त्यांनी गडावरचे सैन्य कापून काढले. हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली. या किल्ल्याचे मिफ्ताहुलफ़तह असेही नामकरण करण्यात आले. फितूर झालेल्या काझी हैदरला 70,000 रुपये बक्षीस देण्यात आले. नारोजी त्रिंबक या शूरवीराने हा किल्ला परत जिंकून घेण्याचा अयशस्वी प्रयास केला. त्या प्रयत्नात त्यांचे सर्व सैन्य कापले गेले. तर जसा तुम्ही कोथलीगडच्या पायथ्याशी याल, म्हणजे जो मेन रोड आहे तिकडे एक कोथली हॉटेल आहे, त्याच्याच आतून एक रस्ता आहे आणि त्या रस्त्यानं आपल्याला पुढे थोडा येऊन लेफ्ट घ्यायचा आहे आणि ही आपल्याला कच्ची वाट भेटेल.
ही जी कच्ची वाट आहे ती 4 किलोमीटर आहे. म्हणजे आज आपण ट्रॅक करणार आहोत फोर्ट्स ऑफ महाराष्ट्रामधला अजून एक गड, तो हा आहे आणि थोड्याच वेळात आपण तिकडे पोहोचणार आहोत. तर जसं तुम्ही वर याल गडाकडे यायला रस्ता, हा रस्ता स्ट्रेट इकडे येतो आणि इकडे एक वाट लागते जी या गडावरती घेऊन जाते. तर आता आपली मेन ट्रॅकिंगची सुरुवात झाली आहे. पाठची जी वाट आहे ती जाणार आहे गडाकडे आणि आपण आता हीच वाट पकडून वर ट्रॅक करणार आहोत. ॲक्च्युली वाट जी आहे ती दगडी वाट नाही, कारण सोपी वाट नाही, थोडी अवघड वाट आहे. तुम्ही माझ्या पाठी जो पाईप बघताय, हा पाईपचा जो रूट आहे आपल्याला तो पकडून यायचा वर, जो आपल्याला <coughs> जे गडाकडे घेऊन जातो. दुपारचे 11:30 वाजलेत, खूप लेट ट्रॅक चालू केला. तर थोडाच पुढे आल्याच्या नंतर ही पहिली एक दरवाजा लागतो जो गडावरती जाण्यासाठी आहे आणि हा दरवाजा आता पूर्णपणे कोसळला आहे. पण आधी पूर्वी जेव्हाही कुठलेही शत्रू किंवा मावले त्या गावातनं वर यायचे, पेठ गावातनं, तर त्यांना पहिलं इकडे चेक केलं जायचं. म्हणजे हा दरवाजा होता जिकडे महाराजांचे किंवा जेही मावले होते ते इकडे उभे राहायचे.
तर जसं तुम्ही गडावरती याल, तुम्हाला गडावरती दोन तोप दिसतील, एक इकडे आहे आणि एक तोप तिकडे आहे. तर आता ही बैलगाडीवरती ठेवलेत. आता आपण जाणार आहोत या माचीच्या जे तटबंदी आहे, ही तिकडनं तटबंदी असेल तिकडनं आपण असा फिरून येणार आहे, मग आपण गडावरती वर चढणार आहोत. तर जसं आपण महादरवाजावरनं वर येतो तर ही मुख्य वाट आहे. ही जी दरवाजा आहे तो मुख्य वाट दरवाजा होता आणि इकडनं गडाकडे जायचा रस्ता आहे. तर आपण आलो त्या साईडनी, पण जेव्हा ही गडा पूर्वी जेव्हा ही गडावरती मावळे यायचे तर ह्या वाटेवरनं यायचे आणि इकडनं हा गड असा काहीतरी दिसतो. जसं आपण तिकडनं येतो आपल्याला ही तटबंदी दिसेल. आता ही तटबंदी पूर्वी असायची, पण ही आता आहे, धसलली आहे. आणि इथेच तटबंदीच्या पाठीमागे एक पाण्याची टाक आहे, जी पहिल्या पाण्याची टाक आहे ती इकडे आहे आणि दुसरी पाण्याची टाक जी आहे ती इकडे आहे. तर मित्रांनो, जसं आपण पुढे येतो ह्या तटबंदीच्या वाटेने आपल्याला अजून एक पाण्याची टाक दिसू येते. आणि ह्या पाण्याच्या टाकेतनं पहिला जेव्हा ही पाण्याची टाक बनवली गेली होती, ह्याच्यातनं निघालेले प्रत्येक दगडीचा ह्या तटबंदीला वापर केला जायचा. आता हे का केला जायचा, जेणेकरून शत्रू जेव्हा ही शत्रू खालून हमला करायचा किंवा हमला करणार असणार तर तो डायरेक्ट आपल्या मावळ्यांमध्ये येऊ नये म्हणून ह्या तटबंदीचा वापर करायचे. आणि ह्या पाण्याच्या टाकीमध्ये जेवढाही पाणी यायचा तो ह्या डोंगरातनं यायचा आणि जसा इकडनं पाणी वाहायचा तो इथपर्यंत आपल्या टाकीमध्ये जमा व्हायचा. आता हा पाणी पूर्वी जेव्हा लोक इथे राहायचे 700-800 लोक, तर त्यांच्यासाठी खालून परत पाणी आणणं खूप अवघड असायचं. आणि आपण गडाच्या थेट मागे येतो तर गडाच्या मागे अजून एक खूप गुफा कोरली गेली आहे आणि थोडं पाय सांभाळून. आता ही गडाच्या मागे अजून एक गुफा आहे जी डोंगरात कोरली गेली आहे आणि ह्या गुफेमध्ये आपण जर आपण कॅम्पिंगला येतोय तर आपण कॅम्पही करू शकतो. आणि तर या गुफेवरनं उतरताना थोडा लक्ष द्या पायांकडे, कारण जर आपला पाय घसरला तर आपण थेट डायरेक्ट त्या सह्याद्रीमध्ये जाऊ शकतो. तर इकडनं एक वाट आहे जी वाट अजून डेंजर आहे, अजून खतरनाक आहे. तर मित्रांनो, ही वाट खूप बारीक आहे आणि जर तुम्हाला अनुभव असेल ट्रॅकिंग करण्याचा तरच ही वाट घ्या, नाहीतर ज्या वाटेने तुम्ही सोपी वाटेने तुम्ही आलात आहे त्या वाटेने तुम्ही परत जाऊ शकता.
वाट खूप डेंजर आहे, तर जर तुम्ही अनुभवी असाल तरच तुम्ही ही वाट घ्या, कारण जर तुम्ही या वाटेवरती जरा पण घसरलात तर तुम्हाला कुठलीही तटबंदी भेटणार नाही, तुम्ही थेट डायरेक्ट त्या जंगलामध्ये जाणार आहात. तर कृपया करून स्वतःवरती लक्ष द्या आणि जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल तर तुम्ही ही वाट घ्या. आणि इथे आपला अजून एक मित्र आहे गडप्रेमी, जो ब्लॉग बनवतो आणि खूप चांगल्या प्रकारे तो ब्लॉगचा जे डिस्क्रिप्शन आहे ते चांगल्या प्रकारे देतो. तर तुझं नाव सांग ना मित्र.
तर माझं नाव आकाश मेमे आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा तेच आहे. तर मित्रांनो, फार फार जास्त काही बोलणार नाही मी, एवढंच सांगेन की गडाविषयी प्रेम दाखवा आणि कृपया करून जर गडावरती आले ना तर कचरा वगैरे पसरू नका, कारण की आम्ही स्वतःने सुद्धा आणलं आहे काहीतरी खाऊ वगैरे, पण ते आम्ही आमच्या बॅगेत टाकलं आणि तसंच ते घरी घेऊन चाललो होतो. कधी घरी म्हणजे प्रत्येकाच्या घरात चूल असणार, बाकी इतर सिटीमध्ये वगैरे कोण असेल राहत तर त्यांनी कचरा कुठे ते कचरा टाकावे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्या घरी चुली वगैरे असेल प्लॅस्टिक जाळायला काम येतो.
तर मित्राचा ब्लॉग नक्की बघा, कारण खूप मेहनत करतोय आणि तो सॅटर्डे संडे ट्रॅकिंग करतो, मी मंगळवारचा करतो.
फरक.
आपण भेटू कधी लवकरात, जर आपल्याला एकत्र प्रवास करायचा प्रयत्न झाला तर आपण नक्की करूया. आणि मित्राच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मराठीमध्ये आहे आणि एकदम प्युअर जे पण गडाची माहिती आहे ते त्याच्या चॅनलवरती तो देतो. तर नक्की आपल्या मित्राला सपोर्ट करा, कारण आपला बंधू आहे, शिवबंधू आहे. चला धन्यवाद. आणि जसं आपण पाठच्या वाटणी पुढे येतो आपल्याला अजून इथे एक गुफा दिसते आणि ह्या गुफेच्याच बाहेर एक तटबंदी पण आहे. पण ही तटबंदी एका कारणामुळे बांधली आहे, कारण जेव्हाही शत्रू इथे यायचं तर इकडे शास्त्र ठेवलं जायचं, जेणेकरून शत्रू आल्यावरती त्याच्यावरती हमला करण्यासाठी शास्त्र इकडनं घेऊन जायचे. आणि अजून एक इकडे एक जागा आहे जिकडे धान्य किंवा जे पण गडावरती लागणारं साहित्य आहे ते सर्व ह्याच जागेवरती ठेवलं जायचं. आता आपण आतमध्ये चाललोय, तुम्ही बघू शकता तटबंदी, ही पूर्ण तटबंदी आहे. ही धान्य ठेवण्यासाठी ही जागा बनवली गेली आहे आणि ही पण या डोंगरामध्येच आहे, म्हणजे डोंगराला कोरून, दगडीला कोरून ही पूर्ण बनवली गेली आहे.
समोर पूर्ण तटबंदी आहे आणि जर आपल्याला इकडनं वरच्या टोकावरती जायचं आहे, एकदम शेवटच्या टोकावरती, तर हा तो रस्ता आहे, तिकडनं आपण वरती जाऊ शकतो. तर आता आपण इकडनं वर जाणार आहोत शेवटच्या टोकावरती, जिकडनं आपला पूर्ण सह्याद्री आणि पूर्ण गडाचा एक नजारा भेटतो. तर गडावरती हा एक भैरवनाथचा एक मंदिर आहे आणि इकडनं एक सुंदर असा नजारा दिसतो. आणि मंदिराच्याच बाजूला आपल्याला ही एक गुफा दिसते, जिकडे पूर्ण एक कोरलेली जागा आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती ही जागा, ही जी दगड आहे पूर्ण खांब बनवून ह्याच्यावरती एक चांगल्या प्रकारे कोरला गेला आहे. ही पण एक गुफा आहे. आपल्याला इकडनं थेट वर जायचं आहे या गुफेतनं आणि ही ती तटबंदी आहे जिकडनं आपण आता वर आलोय आणि आता इकडनं वर चढणार आहोत. आता आपल्याला अजून इकडनं वर जायचं आहे आणि इकडनं वर गेल्यावरती आपण गडाच्या टोकावरती जाणार आहोत. तर चला मग, पावसात ना आलात तर ह्या वाटेवरती स्वतःची काळजी जास्त घ्या, कारण इकडे पकडण्यासाठी असं काही नाही.
जसं आपण ती कोरलेली वाट घेऊन वर येतो तर आपल्याला हा एक दरवाजा भेटतो आणि हा आहे या गडावरचा सर्वात मेन दरवाजा. आता मी वरून खालून वर आलोय. तर मित्रांनो, हा होता आपला फोर्ट्स ऑफ महाराष्ट्राचा सिरीजचा कोथलीगडाचा ब्लॉग. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे. आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, या व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका, कमेंट द्यायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन सिरीजमध्ये फोर्ट्स ऑफ महाराष्ट्राच्या. तोपर्यंत जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.